बस स्थानक तसेच बसमध्ये प्रवास करताना चोरी आणि फसवणूक होण्याची शक्यता असल्यामुळे सावधगिरी बाळगावी असे कागवाड ठाण्याचे पी एस आय गंगा बिरादर यांनी सांगितले शनिवारी कागवाड गावातील बस स्थानकात प्रवाशांना चोरी आणि फसवणुकीबाबत माहिती देताना ते बोलत होते की बसमधून प्रवास करताना अनोळखी प्रवाशांबाबत सावधगिरी बाळगावी तुमचे लक्ष तुमच्या बॅग आणि मौल्यवान वस्तूंवर असावे असे त्यांनी सांगितले ಹಾ ಓದ್ತಿರ್ಲಿಕ್ಕೂ ಒಳ್ಳೇದು ಆಯ್ತಮ್ಮ ಯಾಕೆ ಕೆಳಾಕ್ತಿನಂದ್ರ ಬಸ್ ಅವಾಗ ಏನ್ ಮಾಡತ್ತಾರ ಈ ತರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ತರ ಆಕ್ಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾರ ಜನ್ಮಸ್ಥಳ ಎರಡು ಬಾ ಇರ್ತಾವೆ ಎಲ್ಲ ಇರ್ತಾವ ನೀವು ಬಸ್ ಹತ್ತುವಾಗ ಇಳುವಾಗ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ನಿಮ್ಮ ಪ್ರಪದ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ ನಿಮ್ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಬ್ಯಾಗ್ ಪ್ರಾಗ್ನ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಹತ್ ನೀವು ಕೊಡ್ತೀನಿ ತೆಂಗಿನನು ಅಂತ ಹತ್ತಿರ ಜಲ್ದಿ ನಿಮ್ ಬ್ಯಾಮ್ यावेळी गावातून जाणाऱ्या सर्व सरकारी बसवर जनजागृतीची पत्रके चिकटवून प्रवासाच्या वेळी आणि बस स्थानकात होणाऱ्या फसवणूक आणि चोरीबाबत जनजागृती करण्यात आली यावेळी पोलीस कर्मचारी सुरेश नंदीवाले सुभाष देवऋषी आणि इतर अनेक जण उपस्थित होते विजय महांतेश अर्केरी के एम एम मराठी कागवाड